आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अखेर शाळा बंद होणार नाहीत, आधीचा आदेश अखेर घेतला मागे, शिक्षकाकडून स्वागत. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, कन्या शाळा होणार विलीन. 7 ऑक्टोबर 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. ह्या दोन्ही सुद्धा आपण अपडेट पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. अमरावती विभागीय शिक्षण उपसंचालकांनी 8 ऑक्टोबर रोजी शासकीय 1 ते 5 विद्यार्थ्यांच्या शाळा बंद करण्याचा आदेश दिला, परंतु 9 ऑक्टोबरला संबंधित अधिकाऱ्यांनी तो मागे घेतला. शिक्षक संघटनांनी हा प्रकार शब्दछळ असल्याचे सांगितले, तर शिक्षण आयुक्तांनी शाळा बंद करण्याचा शासनाचा कोणताही मानस नसल्याचे स्पष्ट केले. 8 ऑक्टोबरच्या शाळा बंद करण्याच्या आदेशानंतर सर्व विभागातील अधिकाऱ्याकडून असा आदेश जारी होण्याची भीती शिक्षकांनी व्यक्त केली. आयुक्तांना त्याबाबत विचारणा केली असता संबंधित अधिकाऱ्याला विचारणा करू असे आश्वासन दिले होते. त्यानंतर तात्काळ संबंधित अधिकाऱ्याकडून शाळा बंदबाबतचा आदेश मागे घेण्यात आला. त्यानंतर एकाच कॅम्पसमध्ये एकापेक्षा जास्त शाळा असल्यास त्याचे रूपांतर एकाच शाळेत करावे. 5पर्यंत पटसंख्या असणाऱ्या शाळेमधील विद्यार्थ्यांचे नजीकच्या शाळेमध्ये समावेशन करण्यापूर्वी भौगोलिक परिस्थितीचा आढावा घ्यावा, असे गुरुवारी काढलेल्या नवीन आदेशात नमूद केले. समायोजन नावाखाली शाळा बंद करण्याचा नवीन डाव शिक्षक मुख्याध्यापक संघटनांनी समजून घ्यावा. शाळांचा दर्जा सुधारण्यासाठीच खाजगीकरणाविरोधात सरळ उभे राहावे, असे आवाहन शिक्षणतज्ज्ञ अरविंद वैद्य यांनी केले. 1 ते 5 पटसंख्येच्या शाळा, 1 विद्यार्थी संख्या असलेल्या शाळा 390, 2 विद्यार्थी संख्या असलेल्या 568, 3 विद्यार्थी संख्या असलेल्या 716, 4 विद्यार्थी संख्या असलेल्या 715, 5 विद्यार्थी असलेल्या शाळा 759. एकूण शाळा 3158 राज्यामध्ये आहे. हा तर शब्दछल समितीचा आरोप. नवीन आदेशात शाळा बंद ऐवजी समावेशन असा शब्द आहे, परंतु हे म्हणजे शब्दछल आहे. मात्र दुर्गम ग्रामीण भागात शाळा बंद झाल्यावर दलित, आदिवासी, भटके विमुक्त विद्यार्थ्यांना शिक्षणाचा हक्क कसा मिळेल, असा प्रश्न कायम असल्याची टीका राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे चिटणीस विजय कोरेगावकर यांनी केली. शिक्षणाचा अधिकार सर्व बालकांना आहे. कमी पटसंख्येच्या शाळा बंद करणे असा शासनाचा उद्देश नाही. अमरावती विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली आहे, त्यांच्याकडून ती चूक झाली होती. आता नवीन आदेशपत्र जारी होत आहे. सचिंद्र प्रताप सिंह, आयुक्त, शिक्षण विभाग. दुसरी अपडेट पाहूया.
कन्या शाळा इतिहास जमा, मुला मुलींच्या स्वतंत्र शाळेचे एकत्रीकरण करण्याचा सरकारचा निर्णय. 7 ऑक्टोबर 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. शासन निर्णयसुद्धा समोर पाहणार आहोत आपण. कन्या शाळांमधील कमी होत असलेली पटसंख्या लक्षात घेऊन राज्यभरातील मुलामुलींच्या स्वतंत्र शाळेचे एकत्रीकरण करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. या संदर्भातील शासन निर्णय नुकताच जारी करण्यात आला. कन्या शाळेसंदर्भातील यापूर्वीचे शासन निर्णय रद्द करण्याचा निर्णयही राज्य सरकारने यावेळी जाहीर केला. या निर्णयामुळे राज्यात आता मुलांच्या आणि मुलींच्या स्वतंत्र शाळांना परवानगी मिळणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. यामुळे कन्या शाळा संकल्पना आता इतिहास जमा होणार आहे. राज्य सरकारने प्राथमिक शिक्षणासह माध्यमिक शिक्षणाचा विस्तार आणि विकास करण्याच्या उद्देशाने अनेक महत्त्वपूर्ण निर्णयाची अंमलबजावणी यापूर्वी सुरू केली आहे. त्याच धर्तीवर राज्य सरकारने मुलींच्या शिक्षणाला प्राधान्य देण्यासाठी कन्या शाळेची संकल्पना प्रत्यक्षात आणली. मात्र ह्या निर्णयाच्या विरोधात काही दिवसापूर्वी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. यापुढे कन्या शाळांना स्वतंत्रपणे परवानगी देण्यात येऊ नये असे आदेश या याचिकेवर निकालात दिले होते. त्यामुळे शाळांचे सहशिक्षणाच्या शाळेमध्ये रूपांतर करण्यासाठी धोरण निश्चित करण्याचे राज्य सरकारच्या विचाराधीन होते. याबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णयाची कन्या शाळासंदर्भात जुने शासन निर्णय रद्द, यापुढे स्वतंत्र शाळांना परवानगी नाहीच. सहशिक्षणावर भर देण्याचे सरकारने प्रयत्न घोषणा शालेय शिक्षण विभागाने केली आहे. या नव्या निर्णयानुसार राज्यातील एकाच आवारात मुले आणि मुलींच्या स्वतंत्र शाळा असल्यास त्यांचे तात्काळ एकत्रीकरण करून स्वतंत्र शाळांचे रूपांतर सहशिक्षणाच्या शाळेत करावे अशी सूचना करण्यात आली आहे. त्याचवेळी या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे अधिकार शिक्षण आयुक्तांना दिले आहेत. ज्या स्वतंत्र शाळा कार्यरत आहे त्याचे रूपांतर संयुक्त शाळेमध्ये करण्यासाठीचे प्रस्ताव आल्यास त्यास मान्यता देण्याचे अधिकारही शिक्षण आयुक्तांना देण्यात आले आहेत. राज्यात सुमारे 1,500 कन्याशाळा आहेत. याआधी कन्याशाळेसंदर्भात 2003 आणि 2008मध्ये शासन निर्णय जारी करण्यात आला होते. हे दोन्ही शासन निर्णय रद्द करण्यात आले आहेत. त्यामुळे आता कन्याशाळा इतिहास जमा होणार असून सहशिक्षणावर भर देण्यात येणार असल्याचे चित्र आहे. सहशिक्षण कशासाठी? सहशिक्षणामुळे समानतेचे वातावरण निर्माण होते. मुलामुलींमधील परस्पर समज वाढते आणि निरोगी सामाजिक संवाद कौशल्यांना प्रोत्साहन मिळते. हे शिक्षण विद्यार्थ्यांना शाळेनंतर येणाऱ्या विविधतेने भरलेल्या वास्तव जगासाठी तयार करते. तसेच सहशिक्षणामुळे शैक्षणिक आणि सहशैक्षणिक उपक्रमामध्ये संतुलित सहभागासही चालना मिळते. शालेय शिक्षणाच्या वयात लिंगभेदाची भावना निर्माण होऊ नये आणि मुलामुलींना एकत्र शिक्षणाची संधी मिळून त्यांच्या व्यक्तिमत्वाची सर्वांगीण वाढ व्हावी ह्यामागील उद्देश असल्याचे म्हटले आहे. शासन निर्णय पाहूया. 7 अक्टूबर 2025 का ये शासन निर्णय है. अभी लड़कियां की स्कूल लड़कों के स्कूल में विलीन की जाएंगी. अब लड़का लड़की भेदभाव नहीं रहेगा. ये GR निर्गमित हुआ है. ये जीआर के बारे में आपने पूरी मालूमात देखी है. ये पूरा जीआर चैनल के डिस्क्रिप्शन बॉक्स में आपको देखने को मिलेगा. अभी भी चैनल को नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को क्लिक करो. ऐसे ही नए नए अपडेट आपको मिलते रहेंगे.